गोव्यात कोकणी विरुद्ध मराठी यांच्यातील शीतयुद्ध नेहमीच पाहायला मिळालं असतं. दोन्ही भाषिकांच्या चळवळीचा येथील इतिहास देखील मोठा आहे. साहित्य परंपरा देखील मोठी असून दिग्गज साहित्यिक गोमंतकात होऊन गेले. यात ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कोकणी लेखक दामोदर मावजो यांनी मराठीबाबत नुकत्याच केलेल्या वक्तव्यावरून गोव्यात कोकणी विरुद्ध मराठी वादाला तोंड फुटलंय. त्यांच्या वक्तव्यानंतर गोव्यातील मराठी प्रेमींसह महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट उसळली आहे. मावजो यांच्या वक्तव्याचा निषेध केला जातोय. सरकारी कामकाज केवळ कोकणीतूनच व्हावं यासाठी राजभाषा कायद्यात कोकणीचा समावेश असावा, मराठीचा समावेश असू नये असं मत मावजो यांनी व्यक्त केलंय. जी भूमीची भाषा तीच राजभाषा हे तत्व राजभाषा ठरवताना वापरलं जातं. संपूर्ण देशात राजभाषा ठरवताना हेच तत्व आतापर्यंत अंमलात आणलं गेलंय. कुठल्याही राज्यानं दोन भाषांना राजभाषा कायद्यात स्थान दिलेलं नाहीये. गोवाही त्यास अपवाद होऊ शकत नाही. त्यामुळे मराठी भाषेला गोव्याच्या राजभाषा कायद्यात स्थान असूच शकत नाही अशी भूमिका साहित्यिक दामोदर मावजो यांनी मांडली. यानंतर महाराष्ट्रात देखील या वक्तव्यावरून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. गोव्यासह महाराष्ट्रातील मराठी प्रेमींनी याचा निषेध व्यक्त केला.
आता इतक्या वर्षांनंतर मराठी कोकणी भाषावाद निवळलेल्या परिस्थितीमध्ये ज्ञानपीठ विजेत्या भाई मावजोंनी हे निष्कारण आता उकरून काढलेला आहे हा विषय आणि हा त्रिवार निषेधार्ह विषय आहे असंच आम्हाला निश्चितपणे म्हणायचं आहे. म्हणजे कसं आहे की पूर्वापार मराठी संस्कृती इथे नांदते. पश्चिम किनारपट्टीवर संपूर्ण जी मराठी संस्कृती आहे तीच संस्कृती गोवा, कोकण अशा सगळ्या भागांमध्ये आहे आणि त्यामुळे ही फक्त भाषा नसून मराठी ही इथली संस्कृती आहे गोव्याची. इथेपासून मुळापासून आपल्याला बघावं लागतं. आणखीन आज जनमानसामध्ये सुद्धा मराठी एवढीच लोकप्रिय आहे जेवढी ती आधी होती. इथून 7 ते 8 वृत्तपत्र मराठीतून येतात गोव्यातून आणि सगळा संपूर्ण सांस्कृतिक सगळा जो काही व्यवहार आहे, सांस्कृतिक म्हणा, सामाजिक म्हणा, बोलाचालीचा सगळा व्यवहार हा मराठीतूनही चालतो. भजन, कीर्तन, प्रवचन, सगळ्या आध्यात्मिक हे सगळे अभंग, ओव्या आणि हे जे काही सगळं आहे, सगळं आपलं संस्कृती वैभव म्हणून आहे, हे सगळं मराठी आणि मराठीच आहे इथे. आणि जनमानसात संपूर्णपणे मराठी ही वर्षानुवर्षांची, युगानुयुगांची परंपरा आहे असं म्हटलं तरी चालेल आणि ती इथून हलणार नाही. आणि ही हलवण्याचा प्रयत्न हे मूठभर राजकीय आणि वेगळ्या स्वार्थाने हे लोक करता आहेत आणि त्यांना राजभाषेतलं स्थान मराठीतलं हिसकावून घ्यायचं आहे, यासाठी निव्वळ हे सगळं षडयंत्र चालू आहे या लोकांचं. आणखीन वरून सर्जनशील स्नेहसंबंध राखून मराठीचा दुस्वास हा आतून हे लोक चालवत आहेत.
करत आहेत आणि म्हणून हे निश्चितपणे निषेधार्ह आहे असं आम्हाला वाटतं. की हे भाषावाद हा प्रकार आता हळूहळू या दिवसामधून नष्ट होतोय. मराठी भाषेला सुद्धा राजभाषेचीच मान्यता मिळावी अशासाठी आम्ही सक्रिय आहोत. आणि असं असताना इंग्रजीच्या आक्रमणावर लक्ष न देता त्यांनी मराठीला तिथून नामशेष करायचा हा डाव आखलेला आहे. हा निश्चितपणे निंदनीय, निषेधार्ह असाच आहे. येत्या काळामध्ये मराठीच्या राजभाषेचं आंदोलन आम्हाला सक्रियपणे पुढे न्यायचं आहे, हा एक अजेंडा आहेच. आणखीन दुसरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये ह्या आमच्या गोव्याच्या मराठी कोकणी भाषिक वादासंदर्भात एवढीशी माहिती नाही, गांभीर्याने दखल तिकडे कोणी ह्या प्रकाराची घेत नाहीत. हा सगळा जो काही दांभिकपणा आहे, हे जे काही बुरखे आहेत हे आता या निमित्ताने फाटलेले आहेत आणि हा विषय सर्वदूर महाराष्ट्रात अवघ्या महाराष्ट्रीयन मराठी प्रांतामध्ये आम्हाला हा पोचवायचा आहे. असा एक आमचा दुसरा प्रयत्न राहील की वरून गोड आणि सामंजस्याचं आणि सृजनशीलतेचं बोलणारी ही माणसं ही अशा प्रकारचं ढोंग उरात बाळगून आहेत आणि हे आम्ही होऊ देणार नाही. सर्वदूर महाराष्ट्रात मराठी प्रांताचा भक्कम असा पाठिंबा आम्हाला ह्या चळवळीला हवा आहे, जो महाराष्ट्राकडून मिळेल असा आम्ही विश्वास बाळगतो.
दुर्दैवाची गोष्ट आहे की म्हणजे ज्ञानपीठासारखा सर्वोच्च पुरस्कार मिळून सुद्धा दामोदर मावजोंसारखा एक ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत अशा प्रकारची भाषा ज्यावेळी करतो त्यावेळी खरोखरच वाईट वाटतं. मराठी कोकणी हा वाद निर्माण केलेला आहे. मी गोव्यामध्ये बरीच वर्ष वास्तव्य केलं, मी गोव्याच्या शेजारी राहतो सीमेवर. भाषा ही संपर्काचं साधन आहे हे आपण सगळेजण मानतो आणि अशा प्रकारचा कुठलाही वाद अस्तित्वात नसताना आणि एकेकाळी तो होता, तो स्वतः निर्माण केलेला होता, तो आता कुठेही नाही. मग कोकणी ही राज्यभाषा गोवा सरकारने केली आहे, सगळ्यांनी स्वीकारलेली आहे. मराठीलाही राज्यभाषेचा दर्जा दिलेला आहे. सगळं खूप चांगलं चालू असताना अशा प्रकारचा मिठाचा खडा त्यांनी का टाकावा हा एक प्रश्न. म्हणजे ह्याचा फक्त हेतू काय त्यांचा हेच कळत नाही. त्यांना प्रसिद्धी त्यांना मिळालेली आहे, त्यांचं लेखन सगळं आहे, म्हणजे ज्ञानपीठासारखा पुरस्कार मिळाला अजून काय हवं असतं माणसाला. परंतु विनाकारण काही कारण नसताना अशा प्रकारचं एक म्हणजे अंतर वाढवणारं, मराठी आणि कोकणी भाषिकांमधलं अंतर वाढवणारं, महाराष्ट्र गोव्यातलं अंतर वाढवणारं अशा प्रकारचं त्यांचं हे विधान it is totally unwanted. म्हणजे असे काही बोलायची गरज नव्हती त्यांनी. आणि ह्याच्यामध्ये काय होतंय आता की लोक खूप व्यक्त होत आहेत. मी तरी खूप सौम्यपणे व्यक्त झालोय. लोकांचं म्हणणं असं आहे की निव्वळ कोकणी ही अधिकृत राज्यभाषा झाल्यामुळे तुम्हाला ज्ञानपीठ मिळालं, अदरवाईज तुम्हाला ते मिळूच शकलं नसतं, अशा प्रकारच्या सुद्धा लोकांच्या पोस्ट आहेत. त्यामुळे माझा संदर्भ त्यासाठी आहे की तुमची झाकली मूठ झाकली राहू दे, ती उघडली तर मग ती रिकामी असं लक्षात येईल. म्हणजे ही तीव्र भावना आहे. अर्थात त्यांचं योगदान आहे, त्याच्याबद्दल काही म्हणायचं नाही, परंतु तुमचं योगदान आहे, तुम्हाला लोकांनी योग्य तो सन्मान दिलेला आहे, असं असताना असं विनाकारण उकरून काढून तुम्ही कशाला हे भेदभाव वाढवता? आज एकतर समाजामध्ये वेगवेगळ्या कारणावरून दरी वाढत चाललेली आहे, कुठलंही क्षेत्र अपवाद नाहीये. विनाकारण लोक काहीतरी वाद निर्माण करत असतात आणि सगळ्या सर्वसामान्य माणसासमोर ते प्रश्न वेगळे असताना तुम्ही हे कशासाठी विनाकारण उकरून काढता, असं म्हणून तरी मला त्यांच्या त्या विधानावरून चीड आली. आणि म्हणजे मला वाटतं गोव्यातल्या वृत्तपत्रांनी पण याच्यावर अग्रलेख लिहिले, मला नवप्रभातचा अग्रलेख पण वाचायला होता.
बरोबर.
म्हणजे अशा पद्धतीने काय काय कशाला ना, कशाला चांगलं चाललंय ना, आम्ही कुठे कोकणीचा द्वेष करतो? आम्ही माझ्या गोव्यातल्या सगळ्या मित्रांवर मी अस्खलित कोकणीमध्ये बोलतो आणि मराठीत ते माझ्याशी बोलतात, मी त्यांच्याशी कोकणीत बोलतो.
हं, हं.
हे आपले आपण एकामेकाशी आनंदाने, मावशी बहीण वगैरे जे काय नातं असेल या भाषांचं ते आपण पुढे चालवूया ना, कशाला वाद निर्माण करूया विनाकारण. आणि दामोदर मावजोंसारख्या एका ज्येष्ठ लेखकाकडून हे तर अगदी अजिबातच अनपेक्षित आहे. एखाद्या सुमार दर्जाचा कोणीतरी बोलला असता दखलही घेतली नसती, परंतु हे फारच म्हणजे, आणि मला वाटतं गोवा सरकारने याच्याबद्दल तात्काळ त्यांचं जे काय अधिकृत खुलासा आहे तो करायला हवा, कारण विनाकारण याच्यामध्ये मन तोडू नयेत असं माझं मत आहे.
हं. बरोबर.
मन तोडलेली मन आहेत आपली, आपण एक आहोत, मराठी असो कोकणी असो सगळे कोणी आपण एक आहोत सगळे, आणि कशाला ना मन तोडायचे एकमेकाची विनाकारण.
बरोबर.
हा आता बरोबर आहे. आता केवळ सिंधुदुर्ग आणि गोवा नव्हे, मुंबईमध्ये लाखो गोमंतकीय नागरिक राहतात, गुण्यागोविंदाने राहतात अगदी. म्हणजे त्यांनी इथे मराठी आत्मसात केलेली आहे, ते इथे मराठी माणसारखेच राहतात, ते आपापसात कोकणी बोलत असतील, पण ते माझ्या असे कित्येक परिचित आहेत की जे गोमंतकीय आहेत आणि ते वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या मुंबईत राहत आहेत, त्यांनी आपली नाळ जपलेली आहे गोव्याबरोबर, परंतु ते कधीही द्वेषभावना त्यांच्यामध्ये दिसत नाही. मराठी म्हणजे भाषेवरून द्वेषभावना दिसत नाही. त्यामुळे आता शेवटी कसं आहे की प्रतिक्रिया तर येणारच, म्हणजे आता दामोदर मावजो बोलले त्याच्यावर प्रतिक्रिया येणारच. माझं एक आव्हान राहील की हा विषय वाढवायचा नसेल तर गोवा सरकारने ह्याच्याबद्दल तात्काळ, त्यांची मागणी गोवा सरकार स्वीकारतंय का, की ते नाकारतायत, त्यांची काय भूमिका आहे, हे गोवा सरकारने आणि गोव्याचे माननीय मुख्यमंत्री यांनी ताबडतोब त्यांनी स्पष्टीकरण करावं आणि हा जो काही विनाकारण वाद निर्माण होतोय तो कसा ताबडतोब थांबेल आणि आपण पूर्वीसारखेच कसे शेजारी शेजारी म्हणून वावरू, एकामेकाकडे प्रेमाने वागू एकमेकाशी, हे गोवा सरकारची जबाबदारी आहे. आणि मला वाटतं ते खूप चांगले मुख्यमंत्री आहेत आणि ते आपली जबाबदारी नक्की पार पाडतील.
आजकाल
सामाजिक संवादाचे वातावरण आहे, हे वातावरण राजकारण्यांबरोबर इतरही अशी माणसं अशा प्रकारची बेताल वक्तव्य करून बिघडवत असतात, हे आपल्याला आजच्या गोव्यातील घटनेवरून ठळकपणे दिसून येतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठी आणि कोकणी हा जो काय वाद आहे गोव्यातला, हा वाद काय नवा नाही आहे, तो पूर्वीपासून चालत आलेला आहे. 1961 मध्ये जेव्हा गोवा मुक्त झालं पोर्तुगालांच्या जखडातून, तेव्हा त्या काळामध्ये पोर्तुगल भाषेचा त्याच्यावर सगळा तो प्रभाव होता आणि नंतरच्या काळामध्ये विशेषतः मडगावपर्यंतचा तो कारवार विरवार भाग आहे, हा भाग हा तसा गोवा राज्याला जोडलेला असल्यामुळे कोकणीचा त्या ठिकाणी त्या पोर्तुगलच्या भाषेनंतर त्याचा तो प्रभाव निर्माण झाला. असं जरी असलं तरी आजची परिस्थिती गोव्यातील पाहता गोव्याच्या एकूण लोकसंख्येच्या जवळजवळ 1/3 लोक आजही मराठीत त्या ठिकाणी बोलतात आणि प्रत्येकाला आपल्या मातृभाषेचा अभिमान आहे. जसं ज्या गृहस्थांनी हे वक्तव्य केलं त्यांना जसा त्यांच्या कोकणी भाषेबद्दल एक अभिमान आहे, तसा मराठीच्या लोकांनाही तो अभिमान आहे. त्यामुळे कधीही भाषा असू दे, जात असू दे, धर्म असू दे, काही असू दे, तो जसा आपल्याला प्रिय असतो तो आपला प्रिय असेल तर आपण तो जपला पाहिजे. आपण त्याच्या संवर्धनासाठी, संरक्षणासाठी, प्रचार प्रसिद्धीसाठी प्रयत्न केला पाहिजे. पण तो करत असताना इतर भाषेच्या बाबतीत अशा प्रकारची वक्तव्य करणं, इतर धर्माच्या बाबतीत वक्तव्य करणं, इतर जातीच्या धर्मा बाबतीत वक्तव्य करणं हे आपल्यासारख्या एवढ्या मोठ्या खंडपाय देशाला आणि आमच्या भारतीय घटनेला पचणारं नाहीये. त्यामुळे त्यांना तर ते एवढा मोठा पुरस्कार मिळालेले ग्रस्त आहेत. ज्ञानपीठ हा केवढा मोठा पुरस्कार आहे. आतापर्यंत ज्ञानपीठ पुरस्काराची संपूर्ण अगोदरची जर यादी काढली तर लक्षात येईल की फार मोठ्या महानुभावांना तो मिळालेला आहे. असं असताना ज्या माणसाला हा पुरस्कार मिळाला त्या माणसाने त्या पुरस्काराचाही भान राखलं पाहिजे आणि आत्ताच्या सगळ्या या सगळ्या परिस्थितीमध्ये अशा प्रकारचे भाषेवर आधारित वाद टाळले पाहिजेत. या घटनेचा मी निषेध करतो आणि गोवा सरकारने या विषयात हस्तक्षेप करून ताबडतोब याच्यावर पांघरून घातलं पाहिजे. जे हे एखाद्या जबाबदार ज्ञानपीठ सारखा एवढा मोठा पुरस्कार मिळाल्या माणसाने वक्तव्य केलेलं आहे गोमंतकच्या भूमीतून, त्या बाबतीत ही गोष्ट अशी कोणीतरी बोललं आणि सोडून दिलं असं वाऱ्यावर न सोडता गोव्याचे जे मुख्यमंत्री आहेत ते या ठिकाणी मराठी भाषेची नाळ जोडलेला ते ग्रस्त आहेत. त्यामुळे त्यांनी हा विषय गांभीर्याने घेऊन याच्यावर ताबडतोब या विषयाला त्यांनी या विषयाचं फार मोठं काहीतरी उगाच नंतर उद्रेक होऊन आणखी काही शांतता निर्माण होण्यापेक्षा वेळीच त्याला आवर घालून हा विषय निपटला पाहिजे असं मला वाटतं.
मराठी आणि कोकणी असा वाद निर्माण करणं सर्वस्वी गैर आहे.
आणि त्याच्यामुळे जे गोवा राज्यामध्ये आजपर्यंत चालू आहे की मराठी आणि कोकणी दोघांनाही मान्यता ही गोवा राज्याने दिलेली आहे. महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा कोकणी बोलली जाते, परंतु ती मराठीची बोलीभाषा आहे. गोव्यातलं सुद्धा साहित्य हे मोठ्या प्रमाणामध्ये मराठीमध्ये लिहिलं गेलं आणि म्हणजे पोर्तुगीजांच्या काळापासून शिक्षण हे मराठीमध्येच होतं. हे शिक्षण कधीही कोकणीमध्ये नव्हतं, मराठीमध्ये नव्हतं. आणि आज सुद्धा मराठी शाळा यांच्यामध्ये गोव्यामध्ये आहेत. आणि कोकणीबद्दल जेवढा अभिमान असला पाहिजे तेवढा सुद्धा माय बोली म्हणून माय मराठीबद्दल असला पाहिजे. त्याच्यामुळे कोकणी आणि मराठी दोघांचाही योग्य सन्मान ठेवला गेला पाहिजे असं मला वाटतं. हा वाद विनाकारण निर्माण करण्यात येऊ नये अशी माझी नम्र विनंती आहे. मला असं वाटतं की हा प्रश्न सर्व आपण गुणागोविंदाने राहतो. बहुतांश लोकांची देवस्थानं एका दुसऱ्याच्या भागामध्ये आहेत, बोली सुद्धा तीच आहे आणि त्याच्यामुळे मराठी ही मूळ आहे किंवा देवनागरी, आणि त्याच्यामुळे कोकणीचा सन्मान राहायला पाहिजे, मराठीचा राहायला पाहिजे, विनाकारण हा वाद वाढवण्यात येऊ नये असं मला स्वतःला वाटतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.